घरकुल येथील नागरिक सध्या त्रस्त आहेत. काल रात्रीपासून Pimpri Chinchwad शहरात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. प्रत्येक वर्षी घरकुलच्या नागरिकांची हीच तक्रार असते की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचत असते. महानगरपालिका प्रशासन याकडे कुठेतरी दुर्लक्ष करते असा नागरिकांचा आरोप असतो. या ठिकाणी या ठिकाणची जी पाहणी करायला जी आहे सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर व त्यांचे सहकारी आलेत. काशीनाथ नखाते देखील या ठिकाणी आलेत. अ, भापकर साहेब, प्रत्येक वर्षीची ही जी आहे घटना या ठिकाणी समोर येत असते. आता जर आपण पाहिलं तर जुलै देखील ओलडून न गेलाय, पण आपण पाहू शकतो पुढे दोन महिने अजून पाऊस होणार आहे आणि अशातच आता जुलै महिन्यातच या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. नेमकं काय सांगाल?
अ, Pimpri Chinchwad शहरामध्ये मागच्या काही तासापासून आता अ, तुफान अशा प्रकारचा पाऊस पडतोय आणि हा पाऊस पडत असताना अ, आता या ठिकाणी आपण घरकुल या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर महानगरपालिका, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी ही घरकुल योजना झालेली आहे. तेरा हजार दोनशे पन्नास घरांची ही योजना होती, मात्र साडेसहा हजार घरे या ठिकाणी बनवण्यात आले. महानगरपालिकेचे अ, शहर अभियंता असतील, आयुक्त असतील, प्रशासन असेल, स्थापत्य विभाग असेल, यांनी या घरकुल योजनेचं नियोजन केलं, त्याचा प्लॅन मंजूर केला आणि तशा प्रकारचे घरकुल या ठिकाणी उभारण्यात आले. या घरकुलमध्ये जवळपास सहा हजारापेक्षा अधिक जास्त घरे आहेत. ही घरं असताना या ठिकाणचं जे नियोजन महापालिका प्रशासनाने केलेलं आहे, एका बाजूला महानगरपालिका, केंद्र सरकार, राज्य सरकार स्मार्ट सिटी अशा प्रकारची घोषणा करून हे Pimpri Chinchwad शहर स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट केलेलं शहर आहे. मात्र या स्मार्ट सिटीचे जे काही बुरखा आहे तो कशा पद्धतीने टराटरा फाटतोय हे जनतेसमोर येते. या घरकुलमध्ये ही जी काही योजना आखली, ही योजना आखत असताना वरचा चढाचा भाग जो आहे त्या भागातनं येणारं सगळं पाणी या ठिकाणी खाली येते. अनेक बिल्डिंग या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत, पार्किंगमध्ये पाणी घुसलेलं आहे, वाहनं बुडाले आहेत. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. खरं तर हे नियोजन शून्य काम, कुठलंही नियोजन नाही, केवळ प्र-, प्र-, प्रकल्प उभे करायचे, त्यातनं टक्केवारी काढायची, भ्रष्टाचार करायचा, पैसे कमवायचे आणि लोकांच्या जीविताशी अशा पद्धतीने खेळायचं. असेच प्रकार शहराच्या विविध भागामध्ये आपल्याला झालेले दिसत आहेत. महानगरपालिकेचं प्रशासन, ठेकेदार, सल्लागार आणि लोकप्रतिनिधी यांनी मिळून महापालिकेच्या तिजोरीवरती दरोडा घालायचा आणि या शहरातल्या नागरिकांच्या जीविताशी खेळायचं, असाच हा प्रकार म्हटला पाहिजे.
खरं तर खरं तर
महापालिके प्रशासनाला आमचा इशारा आहे की यातून काहीतरी चांगला तोडगा काढून या पुढच्या काळामध्ये घरकुल या विभागामध्ये अशा प्रकारची अडचण, अशा प्रकारचा प्रॉब्लेम न येण्याकरता ज्या उपाययोजना आहेत त्या तातडीने राबवाव्यात, अन्यथा या घरकुलवाल्यांकरता आम्ही यापूर्वी आंदोलन केलं, या सगळ्या लोकांना एकत्रित करून महापालिकेच्या विरोधात आम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहोत.
खरं तर प्रत्येक वर्षी नागरिकांची हीच तक्रार असते, या ठिकाणी पाणी साचत असतं. आपण पाहू शकता आता कमरे इतकं पाणी जे आहे काही भागात या ठिकाणी साचलंय. नागरिकांचं जे आहे या ठिकाणी रोष व्यक्त करतायत, ते नेमकं काय सांगाल तुम्ही?
आता ज्या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत, दोन महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त क्षत्रिय अधिकारी यांनी येऊन दोन दिवस दौरा केला आणि मोठमोठे टँक टाकून हा प्रश्न सोडवू असं अनेक वेळा सांगण्यात आलं, परंतु प्रत्येक वेळेला तहान लागल्यावर विहीर खणण्याचा प्रकार आहे. आता सुद्धा जेसीबी आलेले आहेत. मुळात आधीच काळजी घेणं म्हणजे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आधीच काळजी घेणं, रोगराई न पसरू देणं हे महापालिकेचं कर्तव्य असताना दहा वर्ष झाले तरी हा इथला पाण्याचा निचऱ्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही. केवळ वेगवेगळे टेंडर काढणे आणि वेगवेगळ्या पद्धतीतून त्याच्यामध्ये म-, मलिदा खाणे याच प्रकार आहे. रश Pimpri Chinchwad शहरातील अनेक रस्त्यावरती आपण पाहिला मोठमोठे खड्डे आहेत. आज सकाळपासून आम्ही विविध ठिकाणी पाहणी करतोय, दोन अपघात आमच्या नजरेसमोर आले आणि मग तिथं दुचाकी चालकांचे मृत्यू होतात, हातपाय तुटतात. खरं तर महानगरपालिका आणि इथलं प्रशासन पूर्ण नागरिकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांच्या जीवाशी खेळू पाहत आहे.
खरं तर या ठिकाणी नाले सफाई झालेली नाहीये हे देखील आपल्याला दिसतंय. कसं पाहतोय, कारण पालिकेचा दावा आहे की प्रत्येक ठिकाणी जाऊन नाले सफाई झालेली आहे.
नाले सफाई आणि टेंडर आणि म-, ठेकेदार आणि महापालिकेचं साठलोट आहे. फक्त फोटो काढण्यापुरतं नाले सफाई केली जाते. जिथं गहन प्रश्न आहे, जिथं अडचणीचा आहे, ज्या ठिकाणी खरोखर तुंबणार आहे अशा ठिकाणी नाले सफाई होत नाही आणि त्यामुळे दुर्दैवानं अशा प्रकारच्या परिस्थिती निर्माण होतात. आज Pimpri Chinchwad शहरामध्ये अनेक झोपडी बांधव आमचे राहतात, त्या ठिकाणी सुद्धा आरोग्याला फार मोठी धोका झालेला आहे. पाणी त्यांच्या, अ, घरामध्ये घुसण्यासारखी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. प्रशासनानं तातडीनं दखल घेतली पाहिजे. आम्ही जिल्हाधिकारी यांना सुद्धा आवाहन करतो की त्यांनी तातडीने याच्यावरती लक्ष द्यावं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर काल रात्रीपासून जे आहे Pimpri Chinchwad शहरासह पुणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलेला आहे. आत्ताच्या स्थितीला जर आपण पाहिलं तर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रशासन असेल, त्यांच्याकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. सध्या आपण त्याच घरकुल सोसायटीत आहोत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आपला आवाजच्या माध्यमातून देखील नागरिकांना आवाहन असेल की जर गरजेचं नसेल तर घरीच राहा, कारण बाहेर जे आहे मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. कॅमेरामॅन मानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.